सोमा हे असू दे. हम्म, हम्म, हम्म.
तर आपण आता आलोय अ, शेवत्यामध्ये अ, द्राक्षाचा प्लॉट आहे जम्बो व्हरायटीचा. जम्बो म्हणजे जम्बो म्हणजे जम्बोच, जम्बो म्हणजे बावीस एम एम प्लस माल आहे. तर आपण आता हा बावीस पर प्लस अठ्ठावीस पर्यंत अ, त्याची फुगवण आहे.
अठ्ठावीस पर्यंत आहे. यात
तर अगदी पन्नास मण्यामध्येच अ, अडीचशे तीनशे ग्रॅम वजन येईल किंवा अर्धा किलो किलोचं घड आहे.
प्रत्येक मणी हा पंधरा ग्रॅमच्या आसपास असतो.
हां, पंधरा ग्रॅम प्लस आहे. तर आपण अ, शे- शेत तुमचं नाव,
विकास उत्तम भगत.
हां, किती झाड आहे ती?
आपली साडे अकराशे झाड आहे ती. आपण ह्याची छाटणी सात ऑक्टोबरला केली ती.
हां हां
आता आज तीन फेब्रुवारीला कटिंग चालू आहे सध्या आपली.
हम्म.
आतापर्यंत आपला साडे साडेसहा टन माल कट झालेला आहे.
हं, हं.
अजून एक साडेतीन टन माल बागेत आहे. म्हणजे टोटल दहा टन माल निघेल. हा रेट पंच्याण्णव रुपयांनी रेट दिलेला आहे. तर हे खडूचे ठवरे म्हणून व्यापारी आहेत, त्यांना तो माल दिलेला आहे बऱ्यापैकी
हं. तर मित्रांनो पंच्याण्णव रुपये द्राक्षेला दर मिळाला पर के जी.
पर किलो.
तर अ, द्राक्ष शेतीमध्ये यावर्षी यांचं अ, म्हणजे झाडाचं वय पाच वर्ष, पाच वर्ष आहे.
पाच वर्ष झाले.
तर सातत्याने गेल्या कोरोना पिरियड सोडला तर ह्या दोन वर्षामध्ये त्यांना एकदम जम्बो व्हरायटी, आपल्या भागामध्ये फार अ, जम्बोची कमी लागवड आहे, परंतु जम्बो ही खाण्यासाठी प्रचंड उत्तम अशी व्हरायटी आहे. आणि जम्बोचा अठ्ठावीस एम एम पर्यंत मनी जाडीला होतो, म्हणजे आपल्या द्राक्षाच्या दुप्पट जाड जवळजवळ आपलं तेरा चौदा एम एमच्या आसपास जास्त साईज असते सरासरी, तर याचं अठ्ठावीस एम एमच्या आसपास साईज आहे.
हो.
आणि पंच्याण्णव रुपये दर द्राक्षीला मिळाल्यानंतर दहा टन जरी माल त्यांचा आता हार्वेस्टिंग चालू आहे, अगदी अंतिम टप्प्यामध्ये हार्वेस्टिंग आले, आज उद्या संपल प्लॉट. तर तो प्लॉट पंच्याण्णव रुपयांना हार्वेस्टिंग झालं आणि अ, त्यांच्यासाठी या वर्षीचं वर्ष आनंददायी गेलं. तर त्यांना आपण कृषी न्यूजतर्फे शुभेच्छा देऊ. असंच दरवर्षी त्यांची भरभराटी द्राक्ष शेतीमध्ये.